नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावाचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कुमार रणवीर भाई पाटील आडवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार की नाही हीच अपडेट घेऊन आलेले आहे. मित्रांनो, सलग तीन मैदानात आपला मथुर गुलालात आहे. बॅक टू बॅक तीन मैदान झाले, त्या मैदानात गुलालात आलेला आहे मथुर. आता हिंदकेसरी कोरेगाव मैदान बारा तारखेला येणार आहे, त्या मैदानात आपला मथुर दिसणार की नाही. बरेच जण वाट बघत असतील की मथुर आपल्याला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार, पण मित्रांनो आपला मथुर बारा तारखेला कोरेगाव मैदानात दिसणार नाही. कारण मित्रांनो, मथुर आताच दोन तीन दिवस झाले मथुर मुंबईमध्ये रवाना झाला आहे. तर मित्रांनो, मथुर आता बिंजोरला पळणार. तर मित्रांनो, मथुर आता बिंजोरला कधी पळणार? तर मित्रांनो, मथुर आता चौदा नाही किंवा पंधरा या तारखेला मथुर आपल्या बिंजोरला पळताना दिसणार. नाहीतर आता आठ तारखेला मधील कडाव केसरी मैदान होणार आहे आठ मेला, त्या मैदानात आपल्या कदाचित मथुर पळताना दिसणार. नाहीतर शंभर टक्के आपल्याला चौदा किंवा पंधरा या तारखेला आपल्या मथुर बिंजोरला पळताना दिसणार. त्यामुळं आपल्या मथुर कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार नाही. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.